किल्ले सोंडाई मुंबईपासून हाकेच्या अंतरावर असलेला छोटा पण सुंदर किल्ला.
जय शिवराय. आज अचानक भयानक जसे प्लॅन ठरतात तशा अशा एखाद्या प्लॅनला एक्झिक्यूट करण्यासाठी आम्ही चार मित्र सकाळी एक 6 6:30ला घरातून निघालो भायखळा येथून आणि मुंबईपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या किल्ल्यांचे एक्सप्लोरेशन आम्ही करायचं ठरवलं आहे. येत्या काही दिवसात तुम्हाला याचे अजून व्लॉग्स मिळतील, परंतु आज ज्या किल्ल्यावर आलो आहे त्या किल्ल्याचं नाव आहे सोंडाई आणि हा मुंबईपासून अगदी म्हणजे एक दीड ते 1.75 तासाच्या अंतरावर आहे. आणि हा किल्ला सगळ्यात जास्त फेमस आहे पावसाळ्यात फिरणाऱ्या ट्रेकर्समध्ये, कारण मुंबईपासून जवळ आहे आणि ट्रेकिंगचा जो रूट आहे तो इझी आहे आणि किल्ला खूप छोटा आहे, छोटेखानी किल्ला, तर त्यामुळे इथे भरमसाठ गर्दी असते पावसाळ्यात. पण आज आम्ही आलो आहे, अगदी ऑक्टोबर हीट सुरू झाली आणि या ऑक्टोबर हीटमध्ये दम निघतोय, घाम निघतोय, पण मजा येते.
किल्ला जरी छोटा असला तरी टुमुकदार आहे. किल्ल्यावर मुबलक पाणीसाठा आहे आणि विशेष म्हणजे ह्या टाक्यातील मासे आपलं मन प्रसन्न करून टाकतात. विशेष म्हणजे किल्ल्याच्या माथ्यावर पोहोचायला लोखंडी शिडी आहे आणि त्या शिडीच्या साह्याने आपण गडमाथ्यावर पोहोचतो. आणि माथ्यावर एकदा का पोहोचलात तर तिकडे आपल्याला आई सोंडाईची विशेष मूर्ती दिसते. या किल्ल्याची खासियत म्हणजे ह्या किल्ल्यावरून दिसणारे किल्ले इर्शाळगड, कर्नाळा, माणिकगड आणि माथेरानची असंख्य पसरलेली डोंगर रांग.
इथं कांदा पोहा भेटतो, कांदा भजी भेटतो, मॅगी भेटते, परत जेवण भेटतो, झुणका भाकरी भेटते, काकडी भेटते, निंबू पाणी, कोकम सरबत, थंडा, कोल्ड्रिंक, परत टँट घालायला जागा देतो. परत त्याला मी सांगतो का गडावर कचरा करू नका. परत इथं मी पैसे नाही घेत, काय नाही, ते नाश्ता पाणी करतात जातात.
अचानक भयानक प्लान सोंडाई. मित्रांचा फोन आला, अचानक या किल्ल्यावरती यायचा आज योग आला. मुंबईपासून जवळ आहे, हाकेच्या अंतरावरती आहे, पण प्रदीर्घ महिन्याच्या विश्रांतीनंतर जो हा सोंडाईचा पहिला trek केला आहे त्याच्यामध्ये फार दमछाक झालेली आहे. आता सोंडाई करून आम्ही उतरतोय, पण हा अनुभव फार छान होता.